नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. कशी जखम झाली इथं थोडा दोरा राहिलायच बरं का. लय खाटा पडला राव, चेहरा इचित्र झाला. बघा बरं आता कशी कोण आहे, परफेक्ट दिसती. डायरेक्ट इथून आहे, इथून इथून तुटलं तर डायरेक्ट असे सरळ गेले आणि डायरेक्ट ही बोव आहे तुटलेली, डायरेक्ट इथं पाप न्यूज आलेलं आहे, डायरेक्ट असं डायरेक्ट गेले. आणि हे एवढं खर्चाटलं होतं, हे दिसतंय का गालाचं, हे नाक तुटलं होतं इथं, इथं 3 टाकं टाकलं होतं. हां, आणि त्याच्यात आता मी आता दाजी कसं आहे, मला एवढं मरणाचं लागलं होतं तरी बी आपला बळच इकडं तिकडे बाहेर फिरत होतो, बसत होतो. कारण आपल्याला कसं आहे भावानं बहिणीनं, आपल्याला कसं आहे असे डायरेक्ट अंगावर घेऊन झोपायची ही नाही, सवय नाही. आता किती लागलं आहे राव भावानं बहिणी, एक 22 टाकं इथं, हे असं असं हिथं वेगळंच टाकं ही ती. पण भरपूर लोकांनी मला नावं ठेवली की काय या माणसाला लागलं नाही, काहीच नाही, लय लय काय काय बोलायचे. पण आता कसं आहे, दाजीनी केलं सहन, जाऊ द्या म्हणलं आता काय आहे, कोणाचं काय तोंड, कोणाचं काय तोंड, कोणाचं काय तोंड, त्याच्यामुळं काय आपण काय जास्त बोललो नाहीत काय. कारण आता दाजी कसं आहे बाबांनो बहिणींनो, एखादं माझ्या जागेवर जर दुसरा माणूस असताना चांगला तब्येतवान तर उठला नसता देऊन 2 एक महिना, 2-3 महिने उठला नसता जागेवरचा. पण आता आपण कसं आहे बाबांनो बहिणींनो, लोकडा दाजी लोकडा आहे, लोकडा. आणि शक्यतो लोकड्या माणसाला आहे ना किती जरी मोठा ॲक्सिडेंट झाला तरी त्याला एवढं जाणवत नाही. तसं दाजीला आहे ना एवढं मरणाचं लागलं तरी मला एवढं जाणवलं नाही. मी म्हणजे आता तुम्ही बघितला माझा व्हिडिओ, ज्यावेळेस आपण ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस आपण स्वतः व्हिडिओ काढून परत आता तुमच्या पूनमताईला फोन करून आपला आत्याचा मुलगा आलता संग मला न्यायला, तसाच मग आपण तालुक्याच्या ठिकाणी गेलो, दवाखान्यात ॲडमिट झालो. आता एखादा माणूस माझ्या जागेवर दुसरा असता तर डायरेक्ट बेशुद्ध पडला असता, खरं आहे का नाही? डायरेक्ट बेशुद्ध पडला असता, उठला सकट नसता 2 दिवस. पण कसं आहे, दाजीच्या जरी दाजीच्या अंगात जीव नसला, ताकद नसली तरी बी पहिल्यापासून दाजी कष्ट करतोय आणि गधाडे कामं तर कायमच असतात, त्याच्यामुळं अंगात आहे ना, अंगात हारका जीव आहे, त्याच्यामुळं दाजीला काय वाटलं नाही. पण चला झाला महिनाभर जरा त्रास म्हणजे दाजीला ह्याच्यामुळं काय कुठं उद्यागाला याला त्याला महिनाभर कसं राहू, 1.5 महिना आपल्याला कुणीकडे जाता नाही आलं. पण दाजी जागेवर इकडे तिकडे हिंडत होता.
पण लोकांना वाटायचं ह्याला काय झालं आणि ह्याला काय लागलं, कुठं काय लागलं याला. पण आता ज्यावेळेस तुम्ही बघा ही जखम अख्खं भुवई तुटलेली, चेहऱ्याचा वाटोळच झालं ना डायरेक्ट. एका साईडने होट गेला वर, काय बोलायचं लोकांना. बरं जाऊ द्या, सकाळ सकाळ भावानं बहिण वातावरण मस्तपैकी. चला म्हणलं आज टायमिंग मिळाला आहे तर म्हणलं टाकावा हिडो. काय सकाळ सकाळ गाणी चाललं, देव आपल्या देवीची गाणी. आपलं कसं आहे बाहेर बसून आपलं जरा गाणे ऐकायला बरं वाटतं, देवीची गाणी. चहा फी झाला आहे माझा, आवरलं आहे माझं. आता काय झालं भावानं बहिण, आज आहे शनिवार आणि त्याच्यात सकाळ आज पिलू तर सकाळ सकाळ लवकर शाळेत गेली, शनिवार असल्यामुळं. तर 6ला तर इथून रोडवर गेली. पहिली गाडी ना 6, 6:30 वाजताच गाडी इथून आपली इथून. ती म्हणजे कवा 4ला उठली होती काय ना, अभ्यास चालला होता. मी म्हणलं फोन वाजतोय फोन वाजतोय, कवा 4च्या पुढं अलाराम वाजत होता. 4च्या बी आधी 3 वाजता का कवा पोरीने अलाराम लावून ठेवला होता. आणि मी म्हणतोय काय कोणाचा फोन येतोय का, काय फोन येतोय काय. आता मी होतो झोपेत, त्याच्यामुळे मी काय उठलो नाही काय नाही. पण पोरगी बसलेली अभ्यास करीत. म्हणलं जाऊन द्या, काय अलाराम लावला असेल म्हणून करीत असेल अभ्यास, राहिला असेल अभ्यास. 4 कवा बा लवकर 3 वाजता उठली होती काय नुरा चालला होता अभ्यास. म्हणलं करू द्या अभ्यास, काय आहे. अशी सवय असली ना भावानं बहिणीनं अभ्यासाची, टेन्शन असलं ना टेन्शन मागं अभ्यासाचं, तरच जीवनात काहीतरी माणूस पुढं करू शकतो, नाही तर काय नाही करू शकत. तसं आता पिलूचं कसं आहे, सेवा म्हणजे 10वीचं वर्ष, तिला एकच मी सांगितलं की बाई म्हणलं एवढंच वर्ष आहे तुला चान्स आहे जीवनात काहीतरी करून जर दाखवायचं असेल, टक्केवारी जर 10वीला जर मिळवायची असेल तर एवढा चान्स आहे. काय एकदा टक्केवारी घसरले ना, अहो मी म्हणतो 60 आणि 65 टक्क्याला कोण खातं, 50 आणि 55 ही काठाव पास, 60 आणि 65 टक्क्याला कोण नाही खात. 70-75% जरी मी म्हणतो पडले तरी काहीतरी माणूस करू शकतो. पण त्याच्यात कसं आहे भावानं पण आता तुम्हाला माहिती, इथं पोरांना पोरींना 80 85 90% मार्क पडून म्हणजे लवकरात लवकर कुठं नोकऱ्या लागत नाही. आणि 70 आणि 75 भाग तर वेगळाच आहे. पण चला आपण काय लय पोरीकडून अपेक्षा नाही ठेवायची की बाबा नाही नाही तू एवढंच टक्केवारी पाडलं पाहिजे, तेवढंच टक्केवारी पाडलं पाहिजे. पण एकच आपलं सांगणं की जीवनात तुम्हाला जर काय जर घडवायचं असेल तुमचं नशीब, नोकरी पाण्याला जर चांगलं दिवस जर बघायचं असेल तर अभ्यास करा. तसं पिलू आता टचून अभ्यास करते, पण बघू आता काय होतंय पुढं काय नाही नेमकं, आहे का नाही. चांगलं वाद्य लावलं आहे.
आता ही काय मला अपूर्वाला शाळेत सोडायला जायचं आहे. आज शनिवार आहे बाजार गावातला. पण इथं काय आपण बाजार नाही घेत बाबा, कारण इथं काय मरणाचं महाग महाग लई म्हणेन तसंच घ्यावं लागतं इथं. आणि ते बी कसं आहे, जास्त भाजीपालेवाले येत नाही तर, कारण खपत नाही माल. निम्मा अर्धा माल खपतो आणि तसंच जाते तू माघारी. मग आता मला शाळेत सोडून बाबा आज जरा थोडा उद्योग आहे, फोन आला तर जायचं भावानं बहिणं. काय घरी बसून आपलं दोन पैसे तेवढंच आपलं खर्च अर्चाय होत्यान. आता रात्री तर मी व्हिडिओ टाकला, काय पडलं गाड्या नेमकं? काय राव भावानं बहिण बघा आता नेमकं. चिमणी चिमणी होती बरं बसलेली. बरं पडू दे, आता हात धुवा लागेल आपल्याला तिकडे जाऊन. पण कसं आहे भावानं बहिणो, आता मी रात्री व्हिडिओ टाकला होता. आता काय होतं भावानं बहिणो, मी रात्री तर तुम्हाला तर परखड सगळं बोललो, आपल्या मनात काही नसतंय कसलं, आपल्या मनात काय म्हणजे विषय नाही, म्हणजे मनात काहीच नसतं आपल्या, आपलं मन मोकळं मन असतंय. जरी दाजीकडे मी म्हणतो 10-5 रुपये आला तरी आपण कधी विचार नाही केला, सरपंचाच्या बाबतीत कधी विचार नाही केला मी. पण मी काय म्हणतोय, उद्याच्याला समजा जरी आपल्याला बाबा पुढं जर काय जे समजा पैसे लागत असले कशाला काय मेन महत्त्वाच्या कामाला जर पैसे लागत असेल तर आपल्याला सध्याच्याला जो घरातला परपंचामध्ये जे पैसा लागणार आहे तो तर आपल्याला खर्च तर करावा लागणारच आहे ना. त्याला मार्ग आहे का? आता बाबा पोरींनी काय मला आणाय सांगितलं, तर मला ती आता मागं एलिमेंटरीचा पेपर होता, तुम्ही बघितलं तालुक्याला, तर आता मला अर्जंटमध्ये ती काय पोस्ट पेड का काहीतरी ते कलर कलर ते कलर, मग ते मला इथं काय आपल्या गावात मिळत नाहीत, इथं मिळतच नाहीत गावात आपल्या. मग ते कुठं तालुकाशिवाय मिळत नाहीत. मला इथून पेट्रोल घालून गाडीला तालुक्याला जाऊन तीच मला घेऊन यावं लागलं. का तर ते एलिमेंटरीचा पेपर होता, त्याला ती लागणार होतं, तिला काय सामान, त्याला पेन नव्हती, परत सिस पेन्सिल नव्हती, कुठं काय वही काय ते अजून ते काय त्याला ते कलर असले बघा, पोस्ट पेड असतात कसले काही कलर असतात बघा ते ते ब्रश. आता ती बाकीचं काय अजून तिला लागत होतं एक वही, एक दोन वह्या काय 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 लागत होते काय माहिती. आता अशा काही वस्तू असतात, हे कसं आहे आपल्या इथं मिळत नाही तिथं, इथं साधे कलर असतात.
मग आता मला म्हणले पप्पा आज आता ही जर तुम्ही जर नाही आणलं तर ह्याचे कसं आहे, जर बोर्डाला जर मार्क कमी पडले तर ह्याचे मार्क देतात, ह्याचे मार्क असतात बोर्डाला आम्हाला. मग आता कसं असतं भावानं बहिणं, जी आता आपल्याला शाळेमध्ये जे पोरींना काय लागतंय काय नाही तिथं आणून द्यावंच लागतंय ना दाजीला. मग त्याचा पुढचा मला विचार करून जमन का? हां, आता मागं असंच झालं भावानं बहिणं की पोरीचं क्लास चालू होतं. आता तुम्हाला सांगतो पोरीचं क्लास चालू मस्त. आता काय होतं की पुढं काय अडचणी येते म्हणून काय माणसाला माहिती आहे का? आणि जरी माहीत असल्या की बाबा आता आपल्याला पुढं अडचण आहे, पण आता सध्याच्याला जर पोरीची फी जर भरायची म्हणलं, क्लासचे पैसे जर द्यायचे म्हणले तर आपण काय करणार आहेत? हां, 2-4 दिवस झालं पोरगी मला म्हणत होते की बापा क्लासचे पैसे द्यायचे, क्लासचे पैसे द्यायचे. आता मग सांगा तुम्ही, आता मग पोरीचे क्लासचे पैसे दिले, बरं पुढच्या ज्या काय अडचणी येणार आहेत तर मग ती जर दाजीकडे जर पैसा नसला तर दाजी काय करणार आहे त्याला? म्हणजे अशा काही गोष्टी असतात की दाजी आहे ना तुम्हाला आम्ही मनातून म्हणजे असं शेअर नाही केले आतापर्यंत मी कधी, पण जसं दाजीकडे 10-5 रुपये येतात ना तसं मी परपंचात खर्च करतो. याच्या व्यतिरिक्त आपण म्हणजे कसं आहे, लय मी म्हणतो माणसाने मोठी नाही आशा करावं, मला खरं ही म्हणायचं आहे बाबा. नेमकं आपल्या जीवनात जेवढं आपल्याला पदरात पडतं आहे ना तेवढं माणसाने घ्यावा. मोठी आशा केली ना की बी आशा होती मग, खरं सांगायची परिस्थिती. मग नाही काय काहीच नाही मिळत माणसाला जीवनात. जिथं मी म्हणतो समजा आता एखादं काम आहे, जर मग आपल्याला आपण जर म्हणलं ना नाही नाही मला ह्या ह्या ठिकाणी मला एवढीच हजेरी पाहिजे, तर त्या तेवढीच हजेरी जर ठाम जरी माणूस जर म्हणला की मला नाही आता नाही, मला आता मला आहे ना चांगलंच काम पाहिजे तरच मी कामाला जाईन, तसं म्हणून जमत नाही. तसं जर म्हणलं ना तर माणूस उपाशी मरतो. जे माणसाला जे पुढे येईन ना काम ते माणसाने नेहमी करावा, तेव्हा माणूस उपाशी मरत नाही. बरं जाऊ द्या चला, आता मी काय दाजी जास्त बोलत नाही. आता अपूर्वाला मला शाळेत सोडवायचं आहे. आणि जर काय चुकलं असलं तर बाबा दाजीला सांगा तुम्ही की दाजी तुमचं बाबा ही चुकतंय. आता मला बऱ्याच वेळा म्हणजे माणसांनी काही भावा बहिणींनी कमेंट केलं बरं का की दाजी तुम्ही एखाद्या ठिकाणी चांगलं काम बघा, जेणेकरून बाबा आता ही 2 दिवस काम आहे 4 दिवस घरी ही काय जुळत नाही. म्हणजे अहो कामामच आहे तर तुम्हाला सांगतो, मस्त तालुक्याला काम आहेत पण हाजरी मिळत नाही ना. हाजरी काय आहे तुमचा 8-9 हजार रुपये पगार, कसं काय करायचं सांगा. 8-9 हजार तुम्हाला ती परिस्थिती सांगतो, 8-9 हजार पगार म्हणजे कसा. आता कपड्याच्या दुकानात जावा 8-9 हजार म्हणजे पाच पाच कसा 7,000 रुपये पगार आहे कपड्याच्या दुकानात. जर मी म्हणतो दुसरीकडे जर असं काय म्हणतात दुसरीकडे दुकानात, आता मी दुकानात तिथं जिथं कामाला समजा ते जाऊन द्या दुकानाचं, पण समजा दुसरीकडे कामाला गेलो दुकानात कामाला 500 रुपये हजेरी. हां, 500 रुपये हजेरी आहेत. आता मग पेट्रोल मारण्याचं महाग झालं, 110 रुपये काय तरी, 101 रुपये काय, 109 रुपये काय तरी पेट्रोल आहे. आता गाडीला जायला मी म्हणतो अर्धा लिटर तर पेट्रोल लागणारच ना जायला, म्हणजे रोजचं 50-60 रुपये खर्च गाडीला. मग विचार करायची गोष्ट आहे, 50 रुपये 60 रुपयानी म्हणलं तरी महिन्याचं झालं किती? हं? 500, 1,500 आणि ते 10 रुपयाने 160, म्हणजे जवळपास मी म्हणतो नाही म्हणलं तर आता मी आपण काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, नुसतं आपण श्रीवंत अपडाऊनच राहणार आहे का? मी म्हणतो आतमध्ये गेला कुठं तालुक्यात, ही आणायचं ते आणायचं अमकं आणायचं, आलं दुसरं काय काम, गेला तिकडं ही ती, असं मिळून मी म्हणतो 2-1 हजार रुपये पेट्रोलला जातात महिन्यात बरं का. आता अजून त्याच्यात दुसरा खर्च म्हणजे तुम्हाला सांगतो, आले 4 मंगळवार, दर मंगळवारी तालुक्याला सुट्टी असते, म्हणजे दुकानाला सुट्टी असते, म्हणजे 4 मंगळवार गेले, 4 सुट्ट्या गेल्या, ती किती तुझं कटले 2000 कटले आणि हे 2000 4000 कटले. हां, बरं अजून मी सांगतो तुम्हाला, एवढं तेवढं जर काय अडचण आली समजा आता बुवा आपल्याला मी म्हणतो कुठं जायचं म्हणलं 2 दिवस गावाला, किंवा आली घरी अडचण, इकडं जायचं, ही काम करायचं, ती काम करायचं, महिन्यात मी म्हणतो निदान नाही म्हणलं तरी 4 सुट्ट्या धरा तुम्ही. हां, 4चं बरं 4 धरला मी म्हणतो नाही, मी म्हणतो 4 तर पडणारच नाही, तर एखादी 1 किंवा 2 पडत्यान सुट्ट्या, पण पडल्याच मी म्हणतो 4. तर किती दिवस कटले तुम्हाला सांगतो, 4 1 2 अन 4 म्हणजे 6000 कटले. हां, आता 6000 कटले, 6000 कटल्यानंतर तुम्हाला सांगतो, आता मी म्हणतो महिन्याचा आपला जे घरातला खर्च आहे ही 6000 असे कटले, हं? आणि मग आपलं 5000 रुपये राहतात, 6000 रुपये असे जातात, 5000 रुपयात महिना निघतो, बळच निघतो महिना बळच. मग बरं निघाला निघाला तर महिन्यात मी म्हणतो 5000त महिना, तुम्हीच आता तुम्ही विचार करा सध्याच्याला महागाई काय वाढलेली मरणाची. हां, इतकी महागाई वाढली की बोलायची नाही सध्याच्याला. पहिलं मी म्हणतो लोक काढायची बरं का महिना 2 आणि 3 हजारात, पण आता नाही ना निघत. हां, अहो मी तरी लई कमी खर्च धरला आहे, तुम्हाला सांगतो 2000 रुपये पेट्रोल, बरं मी म्हणतो हे दिवस कटलेलं 6-7 हजार रुपये मी इझी मी म्हणतोय ना असा वरच खर्च होणार. आणि त्याच्यात राहिले किती? 5,000, 4,000, चार, मी म्हणतो 5,000, 5,000त महिना महिना काढायचा. आणि शिवाय दुटी कशी माहिती आहे का तुम्हाला? सकाळी 9ला जायचं आणि संध्याकाळी 9लाच यायचं, म्हणजे 12 घंटे दुटी. आणि मग तुम्ही सांगा, इथं जर इकडं तिकडे जर कामाला आपण जातोय, इकडं तिकडे जर कामाला जाऊन तेवढीच हजेरी मिळते आणि शिवाय खर्च बी नाही काहीच. आता एवढंच इथं आहे की इथं रेग्युलर काम मिळत नाही आणि तिथं रेग्युलर काम असतं. मग कोणचं परवडतं ते सांगा तुम्ही आता मग. बरं चला जाऊ द्या, बाय बाय मग सगळ्यांना.